माननीय अविनाश रामकृष्ण तावडे, माननीय विक्रम यशवंत साबळे पुरस्कृत दहीहंडी उत्सव 2025. गोविंद पथक बक्षीस 1,11,111 रोख रुपये आणि चषक. दिनांक 16 ऑगस्ट 2025 सायंकाळी 4 वाजता. स्थळ महाराजा मंगल कार्यालय, जुना मुंबई पुणे हायवे, खोपोली. राज्य सरकारला कोंडीत पकडण्यासाठी निदर्शने,जिल्हाधिकारी कार्यालयावर ठाकरेंच्या शिवसेनेचा धडक मोर्चा. सरकार विरोधात रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेना ठाकरे पक्षाकडून मोर्चा काढण्यात आला. राज्य सरकारच्या भ्रष्टाचारी कारवाया आणि नेत्यांचे उघड झालेले कारनामे यावरून राज्य सरकारला कोंडीत पकडण्यासाठी शिवसेना ठाकरे पक्षाकडून ही निदर्शने करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य गेटवर पोलिसांनी मोर्चेकरांना अडवून धरलं होतं. पोलीस आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये रायगड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर राडा झाला. गेटवर ठाकरेंचे कार्यकर्ते मोठमोठ्या घोषणा देत होते. शिवसेनेचे असंख्य कार्यकर्ते मोर्चात सहभागी झाले असून रायगडच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.